शिरूर शहरातील खाजगी शाळांचा नियमबाह्य कारभार आणि पालकांची आर्थिक लूट करून नफेखोरी करणाऱ्या दहा खाजगी शाळांच्या विरोधात भारतीय बहुजन पालक संघ गेल्या अडीच वर्षापासून सतत पाठपुरावा करत असल्याचे नाथाभाऊ पाचर्णे यांनी पत्रकार परिषद घेत सांगितले. याच अनुषंगाने पुणे जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी यांनी शिरूर शहरातील दहा खाजगी शाळांची सहा महिन्यापूर्वीच समिती नेमून बारा क नुसार चौकशी करण्यात आली होती. या चौकशीत शाळांचे गैरव्यवहार आणि गैरकारभार स्पष्टपणे उघड झाले आहेत. त्यामुळे सदर दोषी आढळून येणाऱ्या शाळांवर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करून हजारो पालकांना न्याय द्यावा अशी मागणी नाथाभाऊ पाचर्णे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
नमस्कार, मी नाथाभाऊ शिवराम पाचरणे, राज्य संयोजक, भारतीय बहुजन पालक संघ. आज पत्रकार परिषद घेण्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश असा होता की शिरूरमधल्या दहा खाजगी शाळांची जिल्हा प्रशासनाकडून आर टी ॲक्टनुसार बारा ख नुसार चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती सुरू आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी जिल्हा प्रशासनाकडनं या संदर्भात बारा क नुसार जे आहे प्रथम चौकशी होऊन अहवाल सादर केले गेले होते. यामध्ये शासनाच्या अहवालामध्ये चौकशी केल्यानंतर बऱ्याचशा या शाळांच्या गैरव्यवहाराबद्दल, शा नियमबाह्य पद्धतीने केलेल्या कारभाराबद्दलच्या गोष्टी उघड झाल्या होत्या. त्यानुसार शासनाने सदर शाळांना त्यांचे खुलासे मांडण्याच्या संधीसुद्धा दिल्या होत्या, सुनावण्या झाल्या होत्या. परंतु सदर प्रक्रियेमध्ये सुद्धा खुलासे सादर केलेले शासनाने अमान्य केल्यामुळे आणि जी काही परिस्थिती आहे यामध्ये गंभीरता असल्याकारणामुळे शासनाने बारा ख नुसार दहा सदस्यीय समितीची स्थापना करून एकोणतीस पाचला त्याचे आदेश केले आणि त्यानुसार शिरूरमधल्या या दहा शाळांची चौकशी चालू आहे. तरी आपल्या माध्यमातून जे आहे मी समस्त नागरिकांना आवाहन करतो की ज्या कोणी पालकांच्या मुलांचे दाखले अडवले गेले असतील, गुणपत्रक अडवलेले असतील किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण झालेला असेल तर त्या संदर्भात आपण लेखी तक्रारीसह शिरूर तालुका पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे तसे लेखीमध्ये तक्रार अर्ज सादर करावेत, जेणेकरून चौकशी समितीला त्या तक्रार अर्जांच्या अनुषंगाने चौकशी करण्यास मदत होईल आणि अशा पालकांना तात्काळ न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही मदत करत आहोत.